नमस्कार, आज मी तुम्हाला बिबट्या या प्राण्याची माहिती सांगणार आहे. आशिया आणि आफ्रिका खंडात बिबट्याचे निवासस्थान आहे. बिबटे हे अतिशय बलवान, हुशार असतात आणि त्यांची एकाग्रता असते. बिबट्याची त्वचा ही अनेकदा मऊ, जाड आणि फिकट सोनेरी रंगाची असते. बिबट्याची शेपटी ही त्याच्या शरीरापेक्षा लहान असते. बिबट्याचे वजन हे तीस ते सत्तर किलो असते. नर बिबटे हे मादीपेक्षा आकाराने तीस टक्के मोठे असतात. बिबट्याचा आहार. बिबट्या हा एक मांसाहारी प्राणी आहे. तो ससा, हरिण, रानडुक्कर, माकड यांसारख्या प्राण्यांचा आपल्या आहारात समावेश करतो. बिबटे कुठे आढळतात? बिबट्या हा प्राणी आशिया, अमेरिका, कंबोडिया आणि दक्षिण आफ्रिकेत आढळू शकतो. बिबटे हे प्राणी कोणत्याही परिस्थितीत टिकू शकतात. या व्यतिरिक्त बिबटे हे गवताळ प्रदेश, पर्वत, जंगले आणि पावसाळी जंगले असणाऱ्या भागात आढळतात. आता आपण बिबट्याबद्दल काही अनोखे तथ्य जाणून घेऊयात. पहिले, बिबट्याचे बाळ हे चाळीस ते ऐंशी सेंटीमीटर वाढू शकते. दुसरे तथ्य, बिबट्याचे डोके हे त्याचे सर्वात वेगळे वैशिष्ट्य आहे, जे त्याच्या शरीरावरील इतर कोणत्याही भागापेक्षा सर्वात मोठे असते. तिसरे तथ्य, बिबट्याचे पंजे हे रुंद, मजबूत आणि लवचिक असतात. चौथे तथ्य, नर बिबट्याचे वजन हे तीस ते सत्तर किलो असते आणि मादीचे वजन हे अठ्ठावीस ते साठ किलो असते. पाचवे तथ्य, बिबट्याच्या संपूर्ण शरीरावर फुलांच्या पाकळ्यांसारखे गडद काळे टिपके असतात. यामुळे बिबट्याला गुलदार असे अनोखे नाव दिले गेले आहे. सहावे तथ्य, बिबट्याच्या चेहऱ्यावर, डोक्यावर, छातीवर, घशावर आणि पायांवर सर्व ठिकाणी काळे ठिपके असतात. सातवे तथ्य, बिबट्याच्या डोक्याचे शरीरापासूनचे अंतर हे शंभर ते एकशे शहाण्णव सेंटीमीटरचे असते. आठवे तथ्य, बिबट्या हा छप्पन्न ते साठ प्रति तासाच्या वेगाने धावू शकतो. धन्यवाद. जर तुम्हाला मी दिलेली बिबट्याची माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या कुबेर क्लास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.